नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
तिज उत्सवात झाले बंजारा संस्कृतीचे दर्शन. Yerawar layout, Snehnagar, Gaddenagar, Mainabai Nagar, Revati layout, Etawah ward, Pusad येथे तीज उत्सव झाला संपन्न. बंजारा परंपरेतील सर्वात महत्त्वाचा असलेला तीज उत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. जगदंबा माता मंदिर, येरावार लेआउट, इटावा वार्ड येथे उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीत प्रत्येक जाती धर्मातील विविध सण उत्सव वेगवेगळ्या ढंगाने व परंपरेने साजरे केले जातात. त्यामुळेच आपल्या देशातील विविधतेत एकता दिसून येते. कधी काळी डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजातील तीज म्हणजे आनंदाची पर्वणीच आहे. श्रावण महिन्यात ठिकठिकाणी बंजारा तांड्यांवर तीज उत्सवाची चाहूल पाहायला मिळते. सध्या तीज उत्सवाचे बंजारा लोकगीत गात तिथल्या लोकांमध्ये पारंपरिक वेशभूषेत फेर धरून नाचणाऱ्या महिला मुली सहभागी झाल्या. डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजाने आपली वेगळी परंपरा, लोकसंस्कृती आणि वेगळेपण जपल्याचे या निमित्ताने दिसून आले. यावेळी तांड्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे नायक हाजूसिंग चव्हाण, कारभारी मेश्राम, कडेल विजय मेरसिंग राठोड, पंडित नंदू राठोड, महेश सुभाष चव्हाण, रमेश राठोड, प्रकाश पवार, रामधन राठोड, आत्माराम जाधव, गोकुळ राठोड, रमेश राठोड sir, Prakash Pawar, P M Chavan व समस्त बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.